राम मंडळी, कशी आहे? मजेत ना? संडे होता काल, तर म्हटलं थोडं बाहेर फिरायला जाऊ. तर छानपैकी रेडी झाली आणि हे पण रेडी झाले. आम्ही तिघंजणं मस्त छान बाहेर पण छान संध्याकाळी मस्त एन्व्हायरमेंट होतं, तर छान आम्ही बाहेर फिरायला गेलो. तर म्हटलं कुठेतरी शॉपिंग करायला जाऊया, असंच थोडीशी घरगुती शॉपिंग. तर मग आम्ही आलो आहे शॉपिंग करायला. तर शॉपिंगचं प्लेस तुम्ही बघता आहेत, स्मार्ट बाजार म्हणून आहे. इथं सर्वच शॉपिंग होतं. त्रिमूर्तीनगरला आहे नागपूरमध्ये. तर छान जे पाहिजे ते शॉपिंग केली आणि छान मला ना हे पॉट खूप आवडलं. तर मग मी म्हटलं चला आपण काही ना काही नवीन करत राहतो तर घेऊया. आणि भरपूर छान व्हेरायटी होत्या इथे. तर छान जे शॉपिंग करायचं ते केलं मी. शॉपिंग तर केली म्हणा जी आम्हाला आवश्यक आहे ती. आणि पूर्ण काही व्हिडिओ मी काढले नाही, कारण की थोडं मग शॉपिंगमध्ये बिझी झाले तर व्हिडिओ काढायचं राहून गेलं. तर घरी जात आता घरी गेलो. तर घरी गेल्यावर काय बनवायचं, तर मी ऑलरेडी जायच्या आधीच तयारी करून ठेवली होती. हे बघा, सगळे व्हेजिटेबल टाकून जे आवडतात ते सांबार रेडी म्हणजे करून ठेवलं. आता फक्त नंतर मग फोडणी द्यायचा होता लसण टाकून. तर माझी पद्धत अशी आहे सांबार करण्याची. सर्व मी यामध्ये आधीच टाकून देतो आणि छान मग ते कुकरमध्ये होऊ द्यायचं असते. आणि मग आम्हाला ठरवलं होतं आज की आम्ही छान असा सांबार वडा करायचा, म्हणजे मी असं ठरवलं होतं. तर मग छान ऑलरेडी मी त्यामध्ये सर्व टाकून कुकर लावून घेतला होता आणि छान ते होऊ द्यायचा होता. आणि नंतर मग मी आधीच सकाळी आहे ना, मला जेवढं लागतं 2 वाट्या वगैरे मी त्यामध्ये उडीद डाळ भिजू घातली होती सकाळीच 8-9 वाजता. तर मग जायच्या आधीच मी ती 4-5 तासांनी छान ती काढून घेतली. म्हणजे ती कसं मिक्सरमधून 4-5 तासांनी काढून घेतली आणि नंतर अजून 3-4 तास किंवा 4-5 तास ठेवले ना तर आणखी एकदम स्पॉन्जी होते आणि छान त्याला असं फेटून घ्यायचं होतं. तर मग तिकून आल्यावर आम्ही छान पटकन रेडी, रात्रच झाली होती तर पटकन सांबार बनवून घेतला. छान फोडणीच द्यायचा होता आणि कढई आणली तर चला म्हटलं बघूया ट्राय करून. तर इकडे सांबारचं रेडी झालं होतं आणि मेंदू वड्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ टाकून छान मिरची कट करून घेतली आणि सांबार घेतला, छान फेटून त्यामध्ये काढलं. तर मग काढल्यानंतर असं वाटलं आपली आधीचीच कढई यूज करायची, कारण की ती पण छान होती, पण मला वाटलं की यामध्ये लोखंडाच्या कढईत पटपट होते. तर छान असा सांबार माझा रेडी झाला आहे आणि सांबार वडा पण, याला मेंदू वडा पण म्हणू शकतो, आणि छान असंच क्रिस्पी झालेला आहे. आणि मी खूप दिवसांनी बनवली होती तर आज बनवली, तर मला वाटलं कसं होईल, पण एकदम टेस्टी झालं होतं. माझे मिस्टर तर बोलले की यानंतर घरीच सांबार वडा बनव, छान क्रिस्पी झाला आहे आणि मी ट्रायल म्हणून थोडंच केलं होतं, तर पण तो खूप टेस्टी झाला होता, सर्वांना आवडला. पुन्हा अधुनी पण ते छान टेस्ट केला आणि छान अशी रेसिपी आहे. आपण बाहेर जातो आणि दोनच वडे खातो आणि पुन्हा घरी येतो, त्यापेक्षा भरपूर घरी बनवलं तर भरपूर होतं आणि पूर्ण सगळ्यांना असं पोट भरून खायला मिळतं. तर माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण असं सांबार वडा ट्राय करा आणि छान त्याला फेटून घ्या. फेटल्यानंतर छान असं क्रिस्पी होते आणि छान असं हिवाळ्यामध्ये नवीन नवीन रेसिपी करून बघा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तुम्हालाही माझी रेसिपी नक्की आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की कर. Thank you. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी खरंच आवडत असेल तर प्लीज माझ्या रेसिपी बघत जा आणि लाईक करायचं. Thank you.